अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरांसी. नमस्कार, सुस्वागतम. आपण श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या हरिपाठाचं चिंतन करत आहोत आणि आज 23वा आणि 24वा अभंग चिंतनासाठी घेतलेला आहे. अभंग असा आहे: 7 5 3 दशकांचा मेळा, एकतत्वी कळा दावी हरी, तैसे नव्हे नाम सर्व मार्गा वरिष्ठ, येथे काही कष्ट न लगती. अजपा जपणे उलट प्राणाचा, तेथेही मनाचा निर्धारू असे. ज्ञानदेवा जिणे नामे विण व्यर्थ, रामकृष्णी पंथ क्रमियेला. माऊलींच्या चरित्रामध्ये एक गोष्ट आहे जी आपण नेहमी वाचतो, जी गोष्ट आपल्या काळजाला जाऊन भिडत असते, ती अशी आहे की एकदा माऊलींना मांडे खाण्याची इच्छा झाली. ती लीलाच आहे बरं का. तर म्हणून लहानगी मुक्ताई अग्नी आणण्यासाठी बाहेर गेली. तिला तेव्हा अग्नी हा आणावा लागत असे. ती अग्नी मडक्यात घेऊन येताना विसोबा खेचर जे आहेत ते तिला रस्त्यात भेटले आणि त्यांनी तिचं ते अग्नीचं मडकं जे आहे ते फोडून टाकलं. मग ती तशीच रडत रडत जी आहे ती आपल्या झोपडीत गेली. तेव्हा माऊलींनी योगाग्नीनी आपली पाठ गरम केली आणि त्याच्यावरती मुक्ताईने मांडे भाजले. हे आपल्याला सर्वांना सर्वज्ञात आहे. पण विसोबा खेचर जे होते ते हळूहळू यांची मुलांची गंमत पाहायला म्हणून तिच्या मागे मागे आले आणि झोपडीचं दार किलकिल करून आतमध्ये आता यांची कशी फजिती आहे हे पाहत होते. पण त्यांनी जेव्हा हा चमत्कार बघितला की माऊलींची पाठ गरम झाली आणि त्याच्यावरती मुक्ताईने मांडे भाजले आणि मग नंतर या चौघांनीही ते मांडे खाल्ले, तेव्हा त्यांचं खाणं संपत नाही तर विसोबा झोपडीचं दार उघडून वेगाने आत शिरले आणि माऊलींनी ज्या पत्रावळीवर मांडे खाल्ले होते ती पत्रावळ घेऊन ते चाटायला त्यांनी सुरुवात केली. तेव्हा माऊली असं म्हणाले, अरे अरे अरे, तू काय खेचर आहेस का? आणि त्या दिवसापासून विसोबा चाटीचे विसोबा खेचर झाले. तर माऊलींचा जो शब्द आहे ना तो चिरंजीव आहे. मुळे आता माऊली आपल्याला जे सांगतात आहेत की 7 5 3 दशकांचा मेळा, एकतत्वी कळा हरी दावी. हे सामान्यांच्या आवाक्यात येईल असं काही अध्यात्म नाही, पण नामस्मरण एका ठिकाणी एकतत्वी भरून उरलेला जो तो परमेश्वर आपल्याला कळला तर माऊलींचा शब्द जो आहे तो आपल्याला निश्चित कळेल असं आपण म्हणू शकतो. तैसे नव्हे नाम सर्वा मार्गा वरिष्ठ, येथे काही कष्ट न लगती. गूढ अध्यात्म जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर तरल बुद्धी अशी आपल्याला हवी असते. तर माऊली असं म्हणतात की नामासाठी तुम्हाला काहीही कष्ट हे घ्यावे लागत नाहीत. अजपा जपणे उलट प्राणाचा, तेथेही मनाचा निर्धारू असतो. आपोआप होणारा जो जप आहे तो अजपा जप आहे. हा अजपा जपाला नाद हा नाही असं जाणकार सांगतात. सोहम असा तो जप आहे की जो गर्भावस्थेमध्ये शिशु आईच्या गर्भावस्थेत जेव्हा 7व्या ते 9व्या महिन्यापर्यंत करत असतो असं आपल्याला अध्यात्मशास्त्र हे सांगतात. पण तिथे सुद्धा मनाचा निर्धार पाहिजे. माऊली असं म्हणतात, ज्ञानदेवा जिणे नामे विण व्यर्थ, रामकृष्णी पंथ क्रमियेला. नाम जेव्हा प्राणापलीकडे आवडू लागतं तेव्हा जगणं हेच नाम जे आहे ते होऊन जातं आणि नामाशिवाय जीवन व्यर्थ आहे, नामाशिवाय जीवनात काहीही अर्थ नाही असा माऊली आपल्याला आपला अनुभव सांगत आहे. अभंग 24वा. जप तप कर्म क्रिया नेम धर्म, सर्वाघटी राम भाव शुद्ध, न सोडी रे भावो टाकी रे संदेहो, रामकृष्ण टाहो नित्य फोडी, जात वित्त गोत कुळ शीळ मात, भजे का त्वरित भावनायुक्त, ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मनी, वैकुंठ भुवनी घर केले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जप तप कर्म क्रिया नेम धर्म, सर्वाघटी राम भाव शुद्ध. एखादा शेतकरी असतो ना, तो पण आधी भूमी शुद्ध करतो आणि मग त्याच्यामध्ये बीज जे आहे ते पेरतो, तेव्हा कुठे अंकुर उगवतो ना. तसंच माऊली असं म्हणतात, जप तप कर्म क्रिया नेम धर्म हे अंतकरण शुद्धीची जी आहे ती मशागत आहे. त्याच्यामुळे नामाचं बीज तिथे रुजतं आणि फोफावतं. आपण रोज संध्याकाळी एक श्लोक असा म्हणतो की ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवीन मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. हे सर्वाघटी जो आहे तो आहे हे आपल्याला सांगणारा तो श्लोक आहे, पण आपण हे विसरून जातो. अंगावर डास चढला तर आपण चटकन त्याला मारतो, अंगावर एखादी मुंगी आली तर तिला काढून सहज चिरडून टाकतो. अहो एवढंच कशाला, आपण जर एखाद्या गवतावर बसलो असतो तर तिथल्या तिथे ते गवत जिवंत आहे हे काही आपल्या लक्षात येत नाही, आपण ते उपटत राहतो. म्हणून माऊली सांगतात की सर्व घटांमध्ये राम हा भरलेला आहे. न सोडी रे भाओ टाकी रे संदेहो, रामकृष्णी टाहो नित्य फोडी.
तू याच्या संदेह किंवा संशय घेऊ नको. बेंबीच्या देठापासून त्या रामकृष्णाला ना हाक मारली तर तो नित्य तुझ्या जवळ आहेच. जात वित्त गोत कुल शील मात भजे का त्वरित भावनायुक्त. जातीचा माणसाला अभिमान असतो, वित्ताचा, संपत्तीचा, रूपाचा, गोत्राचा, कुळाचा, असा सगळा जो अभिमान असतो त्याला काहीही किंमत नाही. तो निव्वळ अहंकाराचं पोषण जे आहे ते करत असतो. तू भावनेनी, अगदी भावनायुक्तानी जे आहे ते नाम घ्या, परमेश्वराचं नाम घ्या. सर्व ठिकाणी तो असला की आपलं अंतःकरण आपोआप शुद्ध होतं, हे जेव्हा आपल्याला कळतं. आणि मग माणसाचा जो अंतरंग प्रवास सुरू होतो त्याने त्याला उत्तरोत्तर शांती जी आहे ती मिळत जाते. माऊली स्वतःचा अनुभव सांगताना म्हणतात, ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मनी वैकुंठ भुवनी घर केले. वैकुंठ भुवनी म्हणजे भगवंताचं घर. ज्ञानदेव माऊलींच्या ध्यानात आणि मनात दोन्ही ठिकाणी तो रामकृष्णच आहे. सामान्य माणसाचं मन हे प्रपंचात अडकलेलं असतं. एखादा मुंगळा असतो ना, तो एखाद्या गुळाच्या ढेपीवर बसला की त्याला इतका चिकटतो की त्याला काढायचा प्रयत्न केला तर तो तुटतो पण निघत नाही. मग काय करावं? तर ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज असं म्हणतात की त्याच्या नाकावर थोडा तेलाचा थेंब टाकला की तो सुटतो. तसं प्रापंचिक माणसाने ध्यानी आणि मनी रामकृष्ण येण्यासाठी नाम जो आहे त्या नामाचा थेंब आपल्या नाकावर टाकावा, म्हणजे काय होतं की प्रपंचातून आपोआप सुटका होते. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.